तुमच्यासाठी मी तुमच्या स्किन, हेअर आणि ब्युटीसाठी वेगवेगळ्या मी टिप्स या चॅनलद्वारे घेऊन येतोय. तर मागच्या एपिसोड्समध्ये we have done like की प्रोडक्ट्स कुठले वापरायचे, होम केअर प्रोडक्ट्स कुठले चांगले आहेत, कुठल्या होम केअर प्रोडक्ट्सने तुम्हाला काय रिझल्ट मिळतो. असेच आपण पुढेही भरपूर वेगवेगळ्या टाईपचे होम केअर प्रोडक्ट्स तुमच्या हेअरसाठी, ब्युटीसाठी, तुमच्या स्किन केअरसाठी किंवा मेकअपसाठी तुम्हाला मी आता रेग्युलर घेऊन येणारच आहे. पण ह्याच्यामध्येच मी थोडासा हा एक म्हणजे वेगळा एपिसोड आम्ही चालू करतोय किंवा वेगळी सिरीज चालू करतोय, ती आहे होम रेमेडीजची. Hello guys, welcome back to my channel. Me Amit Vaidya, director Passion International College and director of Passion Salon Spa and Makeup Studio. आता होम रेमेडी म्हणजे काय? आता बऱ्याच जणांचं मला कॉमेंट्स आल्या की आम्ही तर प्रोडक्ट्स वगैरे घेतोच आहोत किंवा प्रोडक्ट्स आम्ही यूज करतोच आहोत, पण आम्हाला एकदम नॅचरल की जे आमच्या किचनमध्ये काही गोष्टी अवेलेबल आहेत त्यातनं आम्हाला काही होम रेमेडीज तुम्ही सांगू शकाल का की ज्या आम्ही घरच्या घरी करू शकतो. म्हणजे घरी काय वेळ आहे थोडासा आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही ह्या गोष्टी यूज करून आमच्या स्किनला अजून चांगल्यापैकी बनवू शकतो. तर आपण अशाच होम रेमेडीज तुमच्यासाठी ह्या येत्याच्या एपिसोड्समध्ये सगळ्या घेऊन येतोय. तर ह्या होम रेमेडीज अशा असतात की तुमच्याकडे समजा आता समजा केळ आहे, तर केळ्याने तुम्ही काय काय करू शकता, किंवा तुमच्याकडे टोमॅटो आपण आता घरामध्ये असतो प्रत्येकाच्या, टोमॅटोनी काय यूज करू शकतो, टोमॅटो लावून स्किनला काय रिझल्ट चांगल्यापैकी मिळतो किंवा अजून काय त्याच्याने फायदे होतात. नंतर मग बटाटा आहे, तर बटाट्याचा आपण समजा किस आपण जो काढतो तर तो कुठे लावल्याने तुम्हाला काय रिझल्ट चांगल्यापैकी मिळतो, किंवा आता गाजर आहे किंवा कुकंबर आहे, तर म्हणजे काकडी आहे आपली, तर काकडीने आपल्याला काय रिझल्ट चांगल्यापैकी मिळतो. तर आता कसं आहे, प्रत्येक हे जे आपले फूड्स आहेत तर ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी चांगले बेनिफिट्स तुमच्यासाठी असतातच आपल्या स्किनसाठी. त्यामुळे ते कसे आणि कधी वापरायचे तुम्हाला हे मी आता तुमच्या सगळ्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगणार आहे. इव्हन केसांसाठी सुद्धा केसांसाठी सुद्धा काही हेअर पॅक्स इतके सुंदर आहेत की जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता and you can use it for hair loss, for dandruff, for hair growth. हे केस स्ट्रेंथन करण्याकरता सुद्धा आपण हंड्रेड पर्सेंट वापरू शकतो. तर त्याच्यामुळे तुम्ही रेग्युलर सलॉन्समध्ये व्हिजिट करताच, रेग्युलर तुम्ही प्रोडक्ट्सही चांगले वापरता, पण त्याच्याबरोबर जर हे हेअर हेअर पॅक्स किंवा हेअर मास्क किंवा स्किन मास्क किंवा स्किन पॅक्स किंवा स्किन स्क्रब्स हे जर तुम्ही घरच्या घरी बनवलं आणि तुम्ही जर हे यूज केलं तर तुमच्या स्किनला अजून खूप चांगल्यापैकी बेनिफिट होऊ शकतो. तर आता येत्या एपिसोड्समध्ये मी तुम्हाला असे प्रत्येक स्किन वाईज तुम्हाला एक एक थोडेसे रेसिपीज देणार आहे किंवा मी तुम्हाला रेमेडीज सांगणार आहे की त्या तुम्ही घरच्या घरी यूज करून तुमच्या स्किनला अजून चांगलं बनवू शकता. त्यामुळे तुम्हाला जर अशाच टिप्स तुमच्या स्किन, हेअर आणि मेकअप आणि ब्युटीसाठी हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, त्याला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ह्याच्या टिप्स रेग्युलरली तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला कायम येत राहतील तुम्हाला याच्यासाठी. Thank you very much.